वैशालीताई सुर्यवंशी यांचे नेतृत्वावर विश्वास. भडगाव तालुक्यातील एकशे वीस तरुणांचा उबाठा सेनेत प्रवेश. भडगाव, शनिवार दिनांक वीस रोजी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात तालुक्यातील तीन गावांमधील एकशे वीस तरुणांनी प्रवेश घेतला असून वैशालीताई नरेंद्रसिंग सुर्यवंशी यांनी या सर्वांचे स्वागत केले. परिवर्तनाचा नारा बुलंद करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई सुर्यवंशी यांनी पाचोरा भडगाव मतदारसंघातील जनतेला साद घातली असून त्यांना मतदारसंघातून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. तर राजकीय, सामाजिक क्षेत्रातील कार्यरत तरुण मोठ्या संख्येने वैशालीताई सुर्यवंशी यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून उबाठा पक्षात सामील होत आहेत. भडगाव तालुक्यातील बांबरूड, बहाळ, रोकडा फार्म आणि गुडे या गावातील एकशे वीस तरुणांनी आज पक्षात प्रवेश घेतला. या प्रसंगी उपजिल्हाप्रमुख दीपक पाटील, तालुका प्रमुख जे के पाटील, योजनाताई पाटील, रतन परदेशी, डी डी पाटील सर, माधव जगताप, चेतन रंगनाथ पाटील, चेतन पाटील, भैया सूर्यवंशी, पप्पू राजपूत आदींची उपस्थिती होती.